सस्ने जय महाराष्ट्र. आज आपल्याशी संवाद साधण्याचा सर्वप्रथम हेतू असा आहे की कालच्या पूर्ण दिवसभराच्या प्रक्रियेमध्ये आपण एक गोष्ट बघितली. परवा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नगरसेवकांचा एक गट स्थापन केला. तो गट स्थापन करत असताना सात सदस्य उपस्थित होते, परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे की टोटल उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये अकरा सदस्य निवडून आलेले. काल आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राजू पाटील साहेब यांनी काल जो गट स्थापन केला तर त्यांची संख्या आपण बघितली तर ती पाच होती. काल आपण डॉक्टर श्रीकांत शिंदेची बाईट ऐकली तर त्यांनी सुद्धा मनसे आणि शिंदे गट यांचा अलायन्स झाल्याचं म्हटलं, परंतु ह्या दोघांच्या कुठल्याही वक्तव्यामध्ये शिवसेनेचे चार निवडून आलेले नवनिर्वाचित नगरसेवक कुठे आहेत, कोणत्या परिस्थितीमध्ये आहेत, त्यांच्यासोबत आहेत की नाही आहेत किंवा त्यांचं काय केलं याच्याबद्दल कुठल्याही पद्धतीची वाच्यता त्यांनी केली नाही. परंतु आपल्या सगळ्या माध्यमातून मला एक आपल्याला नमूद करायचं आहे की हे चारही सदस्य आमच्या संपर्कात आहेत, आमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हे चारही सदस्य शिंदे गटाच्या आणि मनसेच्या लोकांच्या ताब्यामध्ये आहेत आणि ते वारंवार आम्हाला फोन करून हे सांगत आहेत की आम्हाला डांबून ठेवण्यात आलेलं आहे, आमच्या मनाच्या विरुद्ध त्यांनी आमच्या आम्हाला तिथे ठेवलेलं आहे, आमचे कुठल्याच पद्धतीची इच्छा नाही आहे शिंदे गटाबरोबर किंवा मनसेसोबत ते जे काही अलायन्स करतात अशा पद्धतीचं कुठल्या पद्धतीचं अलायन्स करण्याची. त्यामुळे आज आमच्या पुढे हा प्रश्न पडलेला आहे की पुढे काय केलं गेलं पाहिजे. परंतु ज्या पद्धतीने नगरसेवकांनी आमच्याशी संपर्क साधून त्यांनी त्यांची इच्छा व्यक्त केली, तर मला असं वाटतं की ज्यांच्या ताब्यामध्ये आमचे नगरसेवक आहेत त्यांनी त्या नगरसेवकांना समोर आणून त्यांची भूमिका देखील स्पष्ट करून देणं गरजेचं आहे. आजच्या दिवस आम्ही वाट बघणार आहोत. आज जर त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली नाही किंवा आमच्या नगरसेवकांना प्रसार माध्यमांच्या समोर आणलं नाही तर आम्ही additional S P, D Y S, additional C P, D S P, A C P आणि स्थानिक पोलीस स्टेशनला आमच्या नगरसेवकांच्या मिसिंगची कंप्लेंट दाखल करणार आहोत. बघा, आजच सकाळी मला वाटतं संजय राऊत साहेबांनी स्पष्ट केलं की जेव्हा राजसाहेबांच्या कानावरती ही गोष्ट घालण्यात आली तर त्यांनी देखील या सगळ्या प्रकाराला नाराजी व्यक्त केलेली आहे. शेवटीला महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ही एकत्र युतीमध्ये लढलेली आहे, त्याच्यामुळे स्थानिक लेवलला त्यांच्या नेत्यांनी अशा पद्धतीची कोणती कृती केली असेल तर त्यांचा पक्ष त्या पद्धतीने त्या गोष्टी त्यांच्या बघून घेतील.
आपण म्हणताय की स्थानिक लेवलला.
नाही, डोंबिवलीमध्ये मनसे विरुद्ध ठाकरे असं कुठंच काही प्रकार झाला नाही. जो स्थानिक लेवलला ज्या पद्धतीने युती झाली आम्ही त्याच पद्धतीने पत्र काढून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना हे एकत्र लढलो. कल्याण असं आहे की युती जेव्हा डिक्लेअर झाली, युती डिक्लेअर झाल्यानंतर सुद्धा जागा वाट काही जागा वाटपाचं काही जो कार्यक्रम होता तो बाकी होता. मग अशा ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी दोन दोन ए बी फॉर्म राहिले गेले त्या त्या ठिकाणी प्रत्येक पक्षाच्या वरिष्ठांनी आपल्या आपल्या पदाधिकाऱ्यांना थांबायच्या सूचना केल्या होत्या. काही लोक थांबण्यामध्ये यशस्वी झाले, काही त्यांना थांबवण्यामध्ये आम्ही अयशस्वी झालो.
आता
एक लोकशाहीचा एक प्रमुख घटक असा असतं की ज्या वेळेला एखाद्या पक्षाचे नगरसेवक निवडून येतात, ऑफिशियल गॅझेट झाल्यानंतर त्या नगरसेवकांचा एक गट स्थापन केला जातो. आम्ही ज्यांच्या ताब्यामध्ये हे आमचे नगरसेवक आहेत आम्ही त्यांना देखील अप्रोच झालो, मग ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल किंवा शिंदे सेना असेल, त्या दोघांना सांगितलं की तुम्ही जे आमचे दोन चार नगरसेवक घेऊन गेलेले आहात ते नगरसेवक आमच्या ताब्यात द्या, आमच्या अकरा लोकांचा गट स्थापन पहिले होऊ द्या, कारण का ही लोकशाहीची हत्या आहे. ज्या चार लोक नगरसेवक निवडून आलेले आहेत त्या लोकांना मतदान करणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मानणारा मतदार होता आणि अशा पद्धतीने त्यांना डांबून ठेवणं हे तर एक प्रकारचं क्राईम झालं. आणि त्याच्यामुळेच मला आजच्या माध्यमातून फक्त या सगळ्या लोकांना एवढंच सांगायचं आहे की ज्या चार नगरसेवकांना तुम्ही तुमच्या ताब्यात ठेवलेले त्यांना तुम्ही प्रसार माध्यमांच्या समोर आणा आणि त्यांची भूमिका स्पष्ट करा. बघा, मी परत एकदा तेच सांगेल की संजय राऊत साहेबांनी आज मला वाटतं सकाळी स्पष्ट केलेलं आहे की राजसाहेबांची भूमिका आणि राजसाहेबांना याबद्दल काय वाटलं ते त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की त्यांनी या युतीबद्दल नाराजी व्यक्त केलेली आहे. अशा कुठल्याही पद्धतीची युती ही शिंदे गटाबरोबर भविष्यात आम्ही करणार नाहीत हे राऊत साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे. भविष्यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आमचे सदस्य एकत्र आल्यानंतर जो वरिष्ठ निर्णय घेतील तो आपल्या सगळ्यांना कळवण्यात येईल. राजू पाटील साहेबांना देखील अप्रोच झालेलो आणि त्यांना देखील सांगितलेलं आहे की तुम्ही जे दोन नगरसेवक घेऊन गेलेले आहेत ते न अगदीच मशाल या चिन्हावरती आणि आमच्या एबी फॉर्मवरती निवडून आलेले सदस्य आहेत, तर त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की तुम्ही ते आमच्या कल्पामध्ये आम्हाला परत द्या आणि पुढं ज्या पद्धतीने एकत्र निर्णय कसा घेता येईल त्याचा प्रयत्न करूया.